होम मिनिस्टर आणि लकी ड्रॉ कार्यक्रमाचे आयोजन. Rising star English medium school Dwarka आणि परिस्पर्श फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने काशीमाळी मंगल कार्यालय, तीन रोड, द्वारका, नाशिक येथे खास महिलांसाठी होम मिनिस्टर आणि rising star English medium school Dwarka नाशिकच्या विद्यार्थ्यांनी आपल्यातील कला कौशल्याचे प्रदर्शन करून उपस्थित पालक आणि शिक्षकांची दाद मिळवली. होम मिनिस्टरमधील नाशिकचे भाऊजी म्हणून प्रसिद्ध असलेले संतोष फासाटे यांच्या उपस्थितीत महिलांनी होम मिनिस्टर खेळाचा मनमुराद आनंद लुटला. तसेच रायझिंग स्टार स्कूलच्या विद्यार्थ्यांनी शाळेमध्ये शिकवल्या जाणाऱ्या विविध कला कौशल्याचे प्रदर्शन करून बक्षीस मिळवली. तसेच होम मिनिस्टर खेळातून सहभागी महिलांना लकी ड्रॉद्वारे भरपूर बक्षिसे जिंकली. या प्रसंगी क्रिएटिव्ह एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन नाशिक संचलित rising star English medium school Dwarka नाशिकचे संस्थापक अध्यक्ष श्री के एस निकम, उपाध्यक्ष श्री जगदीश सोनवणे, संचालक श्री हर्षल निकम, सदस्य श्रीमती शशिकला सहाणे, सदस्य श्री जी एल गोसावी, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ लिली राजपूत, द्वारका प्रभागच्या नगरसेविका सौ अर्चनाताई थोरात, परिस्पर्श फाउंडेशनच्या अध्यक्ष भरती पाटील, सौ सारिका जाधव, सौ स्वाती भालेराव, सौ अंकिता पाटील, सौ अंजली उगले, सौ संध्या मराठे, श्री विशाल पवार, सौ सीमा पवार, टी पी महाकरिअरचे संचालक श्री मंगेश निकम उपस्थित होते.
आज रायझिंग स्टार्स इंग्लिश मीडियम स्कूलच्या वतीने एक अ, पालकांना मार्गदर्शन म्हणून अ, मुलांना मुलांचं कार्यक्रमाचं जे काय म्हणतो प्रेझेंटेशन वगैरे देण्याच्या हिशोबाने एक कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाच्या बरोबरच परिसरातील महिलांनासुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं म्हणून इथले स्थानिक परिसरातील अ, परिस्पर्श नावाचे अ, जो ग्रुप आहे आणि इतरही जे तीन चार ग्रुप आहे, त्या सगळ्यांनी याच्यामध्ये अतिशय उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. पालकांनी, विद्यार्थ्यांनी पण अ, त्यांच्या कलागुणांचं प्रदर्शन केलं आणि फासाटे सर जे होम मिनिस्टरचे अ, मुख्य आयोजक असतात, त्यांनी पण त्यांचा कार्यक्रम अ, सादर केला. त्या निमित्ताने परिसरातील महिला वर्ग फार मोठ्या प्रमाणामध्ये इथं अ, उपस्थित राहिला आणि अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात हा कार्यक्रम पार पडला.
रोल.
आज अ, काशीमाळी मंगल कार्यालयामध्ये रायझिंग स्टार इंग्लिश मीडियम school या स्कूलने खेळ पैठणीचा हा कार्यक्रम आयोजित केला. खूप सुंदर असा प्रतिसाद कार्यक्रमाला होता. कार्यक्रमासाठी आवर्जून महिला भगिनी उपस्थित होत्या आणि शाळेबद्दल बोलायचं झालं तर खूप सुंदर अशी स्कूल आहे ही. या स्कूलमध्ये वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज, वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. अभ्यासाबरोबर इथे संस्काराचं खूप मोठं खजिना आहे. मी आत्ताच बघ नेहमी येत असती, आत्ताच बघितलं. क्लासचे जे शाळेचे सर आहे निकम सर, त्यांचंही खूप छान योगदान शाळेच्या आवर्जून लक्ष देऊन असतं. आणि स्कूलच्या ज्या प्रिन्सिपल मॅडम आहे लिली मॅडम, त्यांनी आता एक छोट्या मुलीला छोटीशी खुर्ची उचलायला लावली. म्हणजे हे जर शाळेतच शिकवलं तर मुलं घरी अशा गोष्टी छोट्या छोट्या पालकांच्या ऐकत जातील. त्या छोट्या छोट्या गोष्टी या शाळेतनं शिकवल्या जातात. जे स्किल शाळेतनं मिळालं तर ती मुलं कधी आयुष्यभर ही मुलं विसरणार नाही. शाळेला माझ्या वतीने खूप खूप शुभेच्छा देते. शाळा अशी ॲक्टिव्हिटी राबवत राहू आणि आमच्या महिला भगिनी त्याचा आनंद घेत राहू. धन्यवाद.
नमस्कार. परिस्पर्श फाउंडेशन आणि रायझिंग स्टार स्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने आजचा हा होम मिनिस्टरचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आणि त्यामध्ये शाळेने आपले विविध उपक्रम जे आहेत ते पालकांपर्यंत पोचवलेले आहेत आणि परिस्पर्श फाउंडेशनच्या महिलांनासुद्धा इथे येऊन त्या शाळेविषयीची माहिती पण मिळालेली आहे आणि महिलांचं आयोजन, संघटन हे परिस्पर्श फाउंडेशनकडून करण्यात आलेलं होतं. त्यामुळे ह्या दोघांच्या संयुक्त विद्यमाने हा आयोजित केलेला कार्यक्रम अतिशय यशस्वीरित्या आज संपन्न झालेला आहे.
सहभाग घेतात, पण त्यातून निवड होणाऱ्यांची परीक्षा मध्ये त्यातून काही मोजक्याच विद्यार्थ्यांची मर्यादित मर्यादित निवडणूक होते. अशा पद्धतीमुळे विद्यार्थ्यांचा शैक्षणिक विकास होत आहे आणि शाळा नवीन शिक्षण पद्धतींचा अवलंबन करून त्यांना उत्तम संधी उपलब्ध करून देते. आमच्या शाळेत आमच्या शाळेत मुलांचा सर्वांगीण विकास प्रधान दिला जातो. पुस्तक शिक्षणाबरोबरच आम्ही खेळ व कौशल्य विकासावर विशेष भर देतो. रायझिंग स्टार्समध्ये क्रीडा केवळ एक सहशैल उपक्रम नसून तो आमच्या शाळेच्या संस्काराचा एक अविभाज्य भाग आहे. इथले प्रशिक्षण त्यांना खेळाडू म्हणून घडवतात. आमच्या शाळेचे विद्यार्थी दरवर्षी डी ओ सी डी एस ओच्या स्पर्धेमध्ये सहभागी होतात. प्रथम सत्र सुरू होताच शाळेने पी टी ओमध्ये घोषणा केली की मुलांना मोफत कराटे आणि
नमस्कार, मी परिस्पर्श फाउंडेशनची सचिव स्वाती मिलिंद भालेराव. आज जो रायझिंग स्टार स्कूलचा द्वारका परिसरामध्ये नाशिक येथे जो कार्यक्रम आम्ही अरेंज केलेला आहे, खूप सुंदररित्या पार पडलेला आहे. या स्कूलची माहिती देत असताना ज्यावेळेस आपण बघतो की आपलं पाल्य कोणत्या स्कूलमध्ये जाणार, तर परफेक्ट असं स्कूल आहे. अगदी प्रायमरी टू टेन्थपर्यंत जे बेसिक असे पाया मजबूतीकरण ज्याला म्हणतो ते या स्कूलमध्ये नक्कीच होणार आहे. जर कुणाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर मी नक्कीच या स्कूलचं नाव, रायझिंग स्कूलचं नाव मी रिकमेंड करेल.
अ, द्वारका परिसरात जे परिस्पर्श महिला मंडळ आहे ते अ, प्रत्येक वेळेस अशा स्कूलसाठी किंवा मग ज्या चांगल्या गोष्टी आहे आपल्या परिसरातल्या आपल्या लोकांसाठी कोणत्या गोष्टी चांगल्या राहतील स्टुडंटसाठी म्हणा किंवा मग ज्येष्ठ नागरिकांसाठी म्हणा, नक्कीच अ, परिस्पर्श फाउंडेशन हे प्रयत्न करत असतं. त्यासाठी मी परिस अ, स्पर्श फाउंडेशनकडून प्रत्येकाला सांगू इच्छिते की रायझिंग स्कूलमध्ये आपल्या मुलांचं ॲडमिशन घ्या. इथे पाया मजबूत केला जातो. अगदी संस्कार, भारतीय संस्कारापासून तर ॲबॅकस म्हणा, स्पोर्ट्स, नंतर शैक्षणिकदृष्ट्या अ, ज्ञानात प्रत्येक गोष्टीत मुलांमध्ये भर घातल्या जाते. धन्यवाद.